मग कसं वाटलं?
आज काय गुलाबी साडी? हा, गुलाबी साडी कोणाकोणाला आवडते? कोणी कोणी गिफ्ट दिली बायकोला?
बस झालं.
ते रील कोण कोण करतंय? गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ही भारी, फोटो हिचा काढ.
आणि नंतर काढूया. बस झालं. आता पुढे वळूया आपण विदर्भातील पर्यटन स्थळांकडे.
विदर्भ हा निसर्ग सौंदर्याने नटलेला प्रांत आहे. येथे खाणींचा खजिना, विविध वंशाची मानव वस्ती, संथ वाहणाऱ्या नद्या, अभयारण्ये, किल्ले, मंदिरे, भूगर्भ ही विदर्भाची स्थानिक वैशिष्ट्ये आहेत. तर आता आपण बघूया थोडीशी पर्यटन स्थळे. चिखलदरा. विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे चिखलदरा हे सातपुडा पर्वतरांगेत वसलेले थंड हवेचे ठिकाण आहे. संत गजानन महाराज त्यांची कर्मभूमी असलेलं शेगाव येथे हजारो भाविक वर्षानुवर्षे येतात दर्शनासाठी. आनंद सागर हे रमणीय उद्यानही तेथे आहे. 50,000 वर्षापूर्वी उल्कापाताने निर्माण झालेले लोणार सरोवर देखील पर्यटकांमध्ये लोकप्रिय आहे.
नागपूर हे विदर्भाचे सर्वात मोठे शहर. इथेच दीक्षाभूमी आणि धम्मचक्र स्तूपही आहे. याचबरोबर अमरावतीतील अंबादेवी मंदिर आणि एकविरा देवीचं मंदिरही खूप प्रसिद्ध आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्यातलं हेमलकसा हे बाबा आमटे यांची कर्मभूमी आहे.
कळंब येथे गणपतीचे देवस्थान आहे. रामटेक म्हणजे रामाचा डोंगर. 1000 मीटर उंचीवरती देवळांचा समुदाय आहे. तिथे बरेच लोक दर्शनासाठी येतात. असे म्हणतात की श्रीरामांनी वनवासात असताना रामटेक येथे वास्तव्य केले होते. पवनार येथे भूदान चळवळीचे प्रणेते विनोबा भावे यांनी आश्रम उभारला. हा आश्रम मेडिटेशन, योगा याच्यासाठी खूप प्रसिद्ध आहे.
याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील सहस्त्रकुंड धबधबाही खूप प्रसिद्ध आहे. अप्पर वर्धा धरण, वर्धा नदीवरील या धरणाला, जलाशयाला दमयंती सागरही असं म्हणतात. तसेच कारंजा लाड, जिल्हा वाशिम येथे श्री नृसिंह सरस्वती म्हणजेच गुरु महाराजांचं मंदिरही आहे. हेच ते त्यांचे जन्माचं ठिकाणही होतं. हे सगळे विदर्भातील हे सगळे सगळे पर्यटन स्थळ विदर्भाची शानच आहे. अनाउन्स.
तर आता पुढचं समूह नृत्य घेऊन येत आहेत मानसी घरात. त्यांची अरेंजमेंट होईपर्यंत आपण नावं अनाऊन्स करू.
तोपर्यंत टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.